तुमच्याकडे सहावारी साडी आहे, कुठल्याही समारंभाला कार्यक्रमाला सहावारी साडीपासून नऊवारी साडीचा काष्टा करायचा आहे का? पण काष्टा करायला जमत नाही. हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सहावारी साडीपासून नऊवारी साडीचा काष्टा कसा करायचा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात आधी काष्टा जेव्हा करायला आपण सुरुवात करतो तेव्हा तुम्हाला ज्यामध्ये कम्फर्टेबल आहे अशा प्रकारची लेगिन वापरा. शक्यतो साडीच्या कलरसारखी लेगिन वापरा. जर तुमच्याकडे साडीच्या कलरसारखी लेगिन नसेल तर ब्लॅक कलरची लेगिन तुम्ही यूज करू शकता. काष्टा साडी नेसण्यासाठी शक्यतो अशा प्रकारच्या काठपदर साडीचा वापर करा. या साड्यांचा काष्टा अतिशय सुंदर दिसतो, त्यामुळे मी ही ग्रीन कलरची पैठणी साडी निवडलेली आहे. काष्टा साडी नेसायला जेव्हा सुरुवात करतो तेव्हा सगळ्यात आधी आपला जो पदर आहे तो छान पिनअप करून घ्या. साडीची छान प्रॉपर पिन केल्यामुळे आपला साडी नेसण्यासाठी जो वेळ लागतो तो वाचतो आणि पटकन आपली साडी नेसून होते. आता तुम्ही बघितलं साडीच्या छान मी प्लेट्स केलेल्या आहेत आणि वरच्या बाजूला टोकाला छान पिन लावून घेतलेले आहे. अशाच प्रकारे साडीच्या छान प्लेट्स करत खालच्या बाजूला सुद्धा थोड्या अंतरावर पिना लावत जायचं आहे. यामुळे काय होतं, आपला जो पदर आहे तो प्रॉपर सेट होतो, अजिबात आपला पदर चुरगळत नाही किंवा प्लेट्स बाहेर येत नाही. थोडं थोडं अंतर देऊन मी 2 ते 3 पिना पदराला लावून घेतलेला आहेत. आपला पदर छान सेट करून झालेला आहे. आपल्याला काय करायचं आहे, साडीची जी नेसती बाजू आहे म्हणजे ज्या बाजूने आपण साडी नेसायला सुरुवात करतो त्या बाजूने तुम्ही बघू शकता अशा प्रकारे माप सोडून डाव्या साईडला मी साडी सोडून दिलेली आहे. आता मधोमध साडीला छान गाठ मारून घ्यायची आहे. डाव्या बाजूला जी आपण साडी सोडलेली ती साडी डाव्या पायाच्या आणि उजव्या पायाच्या मधून डाव्या बाजूला मागच्या बाजूने काढून घ्यायची आहे. तुम्ही बघितलं अशा प्रकारे साडी मी काढून घेतली. आता ही खालची जी काठ आहे ते आपल्याला वरती करायचे आहेत. तुम्ही बघू शकताय छान मी या काठांची पिनअप करणार आहे.
केलेले जे काठ आहेत ते पुढच्या बाजूला मी टक करून घेणार आहे. येथे छान मी पिन लावून घेतली आणि हे फक्त आपल्याला पुढच्या बाजूला अशा प्रकारे टक करून घ्यायचे. हे जे काठ आहे ते तुम्ही मागच्या बाजूला सुद्धा टक करू शकता. तशा प्रकारची काष्टा साडी सुद्धा सुंदर दिसते, पण त्यापेक्षा या प्रकारची काष्टा साडी अतिशय सुंदर दिसते. आता पदराची जी बाजू आहे ती उजव्या पायाच्या मधून अशा प्रकारे घेऊन छान खांद्याच्या तिथे पिनअप करायचा आहे.
त्यापासून थोडंसं खालच्या बाजूला सुद्धा पिन लावून घ्यायचे आहे, यामुळे आपला जो पदर आहे तो हलत नाही. आता या बाजूची उरलेली साडी आहे ती सुद्धा छान पिन लावून सिक्युअर करायची आहे. आता पुढच्या बाजूला अशा प्रकारे वरती पिन नाही लावायची, तर मागच्या बाजूला तुम्ही बघताय अशा प्रकारे पुढच्या पदराची पिन लावायची आहे. यामुळे काय होतं, आपला फ्रंट बाजूचा जो पदर आहे तिथे घुडी येत नाही आणि छान प्रॉपरली आपला पदर सेट होतो. आता लास्टची स्टेप म्हणजे अशा प्रकारे ते खालच्या बाजूला बॉटमला छान पिन लावायची आहे. यामुळे काय होतं, साडी वेअर केल्यानंतर जेव्हा आपण हालचाल करतो किंवा साडीमध्ये चालायला लागतो तेव्हा साडी पायाच्या मध्ये गुंतत नाही आणि आपल्याला इझिली चालता येतं. तुम्ही बघितलं किती सिंपल आणि अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये होणारी काष्टा साडी रेडी आहे. अशा प्रकारची काष्टा साडी तुम्ही वटपौर्णिमेला वेअर करू शकता, कुठल्याही लग्नासाठी आरामात वेअर करू शकता.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात.